रायगड स्वराज्याची राजधानी, Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या राज्याभिषेकाची पवित्र भूमी. आज याच ऐतिहासिक आणि पवित्र गडावरून एक गंभीर अस्वस्थ करणारी बातमी समोर येते. ज्या रायगडाने मराठा साम्राज्याचा अभिमान उंचावला, आज त्याच रायगडावर अनधिकृत बांधकाम, सिमेंटचे ढीग आणि हॉटेल रोपवे प्रकल्पांमुळे इतिहास धोक्यात आल्याचं चित्र आहे. काय आहे हे सगळं प्रकरण आणि युवराज Sambhajiraje Chhatrapati यांनी याबाबत आवाज उठवलाय, हे सगळं काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. 1656 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाला स्वराज्याची राजधानी बनवलं. 6 जून 1674 रोजी याच गडावर त्यांचा राज्याभिषेक झाला. लाखो शिवभक्त आजही राज्याभिषेक सोहळ्याला, महाराजांच्या पुण्यस्मृतीला, जयंतीला श्रद्धेने इथे माथा टेकतात. पण आज प्रश्न असा आहे की खरंच या पवित्र स्थळाचं संरक्षण केलं जातंय का, की विकासाच्या नावाखाली इतिहासावर बुलडोजर फिरवला जातोय? सध्या रायगड रोपवे प्रकल्प चालवणाऱ्या एका खाजगी कंपनीवर गंभीर आरोप होत आहेत. गडाच्या वरच्या भागात म्हणजेच रोपवे स्टेशन परिसरात कोणतीही स्पष्ट परवानगी या कंपनीला नसताना मोठ्या प्रमाणावर कॉन्क्रीटचे बांधकाम करण्यात आल्याचा आरोप आहे. रोपवे स्टेशनला राजवाड्याचं स्वरूप देण्यात आलंय आणि यामुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंती उभारण्यात आल्यात, कॅफे हॉटेल सारख्या रचना उभ्या करण्याचं समोर आलंय. नियमानुसार संरक्षित पुरातत्व स्थळं जी असतात तिथं अशा स्वरूपाचं ठोस बांधकाम करण्यासाठी कडक निर्बंध असतात. तरीही हे सगळं कसं झालं हा मोठा प्रश्न आता निर्माण झालाय. या प्रकरणावर आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने म्हणजेच ASIने रोपवे कंपनीला नोटीस बजावली आहे. ऑक्टोबर नंतर करण्यात आलेलं हे बांधकाम मंजूर नकाशांप्रमाणे नसल्याचं ASIचं म्हणणं आहे. यावर चौकशी देखील सुरू असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. पण तोपर्यंत काय, तोपर्यंत हे बांधकाम तसंच उभं आहे. या सगळ्या प्रकरणावरून युवराज Sambhajiraje Chhatrapati यांनी फेसबुक पोस्ट करत तीव्र संताप व्यक्त केलाय. त्यांनी थेट सवाल केलाय की रायगडावरील मूळ राजवाडा आजही भग्नावस्थेत आहे. त्याच्या दुरुस्तीसाठी वर्षानुवर्ष झाले मी परवानगी मागतोय, मात्र याला परवानगी मिळत नाही आणि व्यावसायिक कंपन्यांसाठी मात्र नियम सैल कसे होतात. त्यांनी प्रशासन, पुरातत्व विभाग आणि राजकीय नेतृत्वावर देखील या बाबतीत अप्रत्यक्ष टीका केली आहे. दुर्गराज रायगडावर नव्याने बांधलेला सरकारी दुर्लक्षाचा आणि व्यावसायिक आडमुठेपणाचा हा भव्य राजवाडा पहा, या मथळ्याखाली त्यांनी फेसबुक पोस्ट लिहिली आहे, ती आपण पाहूयात. दुर्गराज रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आज भग्नावस्थेत आहे. त्याचे संवर्धन करायचे म्हटले तरी पुरातत्व विभागाच्या अगणित नियम आणि अटीशर्तींचे अडथळे आहेत. अगणित बैठका, वारंवार पाठपुरावा आणि लेखी परवानग्या घेतल्याशिवाय पुरातत्व विभाग रायगड विकास प्राधिकरणाला गडावरील एकही दगड हलवू देत नाही. पण रोपवे कंपनीस मात्र रायगडावर विना परवानगी हॉटेल, रेस्टॉरंट्स, कॅफे आणि सिमेंट कॉन्क्रीटचे असे भव्य राजवाडे बांधण्यास खुली मुभा दिली आहे.
रोपवे कंपनीने कसलीही परवानगी नसताना गडावर अतिक्रमण करून हॉटेल, कॅफे, रेस्टॉरंट्स अशी हजारो स्क्वेअर फुटांची मोठमोठी बांधकामे केली आहेत. विशेष म्हणजे पुरातत्व विभागाने काम थांबवण्याच्या नाममात्र नोटिसा दिल्यानंतर देखील त्या डावलून ही कामे पूर्ण करण्यात आली आहेत. एका व्यावसायिक कंपनीकडे इतके धाडस व आडमुठेपणा येतो कुठून, असा सवाल देखील युवराज Sambhajiraje Chhatrapati यांनी केलाय. ते म्हणतात, जिथे या भारतभूमीने स्वातंत्र्याचा पहिला सूर्य पाहिला त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसदरेवर व नगारखान्यावर छत बसवण्याकरता मी गेले 5 ते 7 वर्ष दिल्लीत पाठपुरावा करत आहे. मात्र वास्तुरचनात्मक पुरावे असून देखील आजही त्यासाठी परवानगी नाकारली जाते. या ऐतिहासिक वास्तूंना छत नाही, मात्र गडावर विना परवानगी उभारलेल्या या अनधिकृत हॉटेलची विद्रूप छतं जाणीवपूर्वक दुर्लक्षित केली जातात. गडास भेट देणाऱ्या लाखो शिवभक्तांसाठी आवश्यक अशा मूलभूत सोयी सुविधा निर्माण करताना पुरातत्व खाते रायगड विकास प्राधिकरणाला अनेक नियमांच्या चौकटी घालतात. कित्येक वेळा चालू कामांना स्थगिती दिली जाते, मात्र या व्यावसायिक रोपवे कंपनीज गडावर महागडे हॉटेल, महागडे आलिशान रूम्स, कॅफे बांधून व्यवसाय करायला खुली सूट देते. यामागचे गौड बंगाल काय हे शोधणे गरजेचे आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय. महाराजांच्या गडावर सरकारी नियम, नोटिसा धुडकावून बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या या आडमुठ्या व्यावसायिक कंपनीला कुणाचे पाठबळ आहे? रायगडाच्या संवर्धनापेक्षा या कंपनीच्या आर्थिक फायद्यास अधिक महत्त्व देण्याची काय गरज आहे? अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं शोधणं गरजेचं आहे. नुकताच दुर्गराज रायगड युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित झालाय. गडावर अशी बेकायदेशीर बांधकामं होत राहिली तर हे नामांकन देखील धोक्यात येऊ शकते. याला जबाबदार कोण असणार आहे? केवळ ही कंपनी, वेळीच कठोर कारवाई न करणारा पुरातत्व विभाग, राज्य व केंद्र सरकार की या कंपनीला पाठीशी घालणारे लोक? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र गडावर असा उन्मत्त व्यावसायिक अतिक्रमणवाद सहन केला जाणार नाही. रायगडाच्या अस्मितेपेक्षा मोठे काहीही असू शकत नाही, अशा अत्यंत तीव्र शब्दात संभाजीराजेंनी आपल्या भावना मांडल्यात. मुंबई सर्कलचे आर्किओलॉजिस्ट अभिजित आंबेकर म्हणाले की रोपवे ऑपरेटिंग फर्मला रायगडावर भेटी देणाऱ्या नागरिकांना रोपवेने वरच्या स्टेशनपर्यंत, गडापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करण्याची परवानगी दिली होती, मात्र त्यांनी इथे बांधकाम केले. आम्ही त्यांना नोटीस दिली आहे आणि पुढच्या ॲक्शन घेण्यासाठी सेंट्रल ASI ला सूचना केल्यात. हा पहिलाच प्रकार नाहीये. यापूर्वी देखील रायगड परिसरात अनधिकृत स्टॉल्स, दुकाने, घरं उभी राहिल्याचे प्रकार समोर आले होते, तेव्हा अनेकांना नोटिसा देखील देण्यात आल्या होत्या. तरीही आज पुन्हा इतिहासावर अतिक्रमण होत असल्याचं चित्र निर्माण झालंय. यामुळे स्थानिक नागरिक, शिवभक्त संघटना आणि इतिहासप्रेमींमध्ये प्रचंड संताप आहे. आज प्रश्न केवळ एका कंपनीपुरता मर्यादित राहिलेला नाहीये. प्रश्न आहे तो आपल्या ऐतिहासिक वारशाच्या सुरक्षिततेचा.
जर आज आपण रायगडासारख्या गडावर असे प्रयोग होऊ दिले तर उद्या प्रत्येक किल्ला पर्यटन प्रकल्प आणि हॉटेल झोनमध्ये रूपांतरित होईल आणि मग उरेल तो फक्त नावापुरता इतिहास. रायगडावर विकास हवा की नाही हा मुद्दाच नाहीये. विकास जरूर हवाय, पण तो इतिहासाचं संरक्षण करत त्याच्या मर्यादा पाळून नियमांच्या चौकटीत हवाय. सिमेंट, लोखंड आणि काचेच्या इमारती उभ्या करून इतिहास जपला जात नाही. इतिहास जपला जातो तो संवेदनशीलतेने. आज जनतेचा सवाल स्पष्ट आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा दुरुस्त करायला परवानगी मिळत नसेल तर खाजगी कॅफे आणि हॉटेलसाठी परवानगी कुणाच्या आदेशाने मिळते? ASIची नोटीस म्हणजे केवळ कागदी कारवाई ठरेल की प्रत्यक्षात कारवाई होईल हे येणाऱ्या दिवसात स्पष्ट होणारच आहे. रायगड हा फक्त एक पर्यटन स्थळ नाहीये, तो आपल्या अस्मितेचं, स्वराज्याचं आणि लढ्याचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच रायगडाच्या प्रत्येक दगडावर कोणताही निर्णय घेताना 100 वेळा विचार करणं ही सरकार, प्रशासन आणि समाज सगळ्यांचीच सामूहिक जबाबदारी आहे. हा विषय इथे थांबत नाही, कारण रायगड वाचवण्याची लढाई ही फक्त इतिहासाची नाहीये, ती आपल्या पुढच्या पिढ्यांच्या ओळखीची लढाई आहे. तुम्हाला काय वाटतं, विकासाच्या नावाखाली इतिहासाशी अशी तडजोड झालेली योग्य आहे? तुमचं मत जे काही असेल ते कमेंट्समध्ये नक्की मांडा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कार्यारंभला सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्यारंभ डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.